नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपला कैरीचा सीझन आलेला आहे, तर मी इथे कैरीपासून एक पदार्थ बनवणार आहे. त्याचं नाव स्पेशली मला माहीत नाही आहे, पण आमच्या इथे त्याला कैरीची चटणी म्हणूनच आम्ही त्याला बोलतो. तर तुमच्या इथे त्याला काय म्हणतात जर हे मला कमेंटमध्ये सांगितलं तर मला खूप आवडेल. तर इथे मी कैऱ्या अर्धा किलो घेतलेल्या आहेत. तर ह्याच्यावरची सालं आहेत ना, ही आपण काढून घेणार आहोत आणि नंतर मग कैऱ्या धुवून घ्यायच्या आहेत. त्याचं साल काढायचं, त्याच्यानेच मी काढतीये. तर आपण ही सगळी सालं काढून घेऊया. इथे कैरी आहे ना, त्याची वरची सालं मी काढून आहे ना, त्याचे असे ना उभे उभे काप करून घेतलेले आहेत. मी थोडी चव घेऊन बघितली, एक कैरी आहे ना पिकलेली होती, पण चव घेऊन बघितली ना खूप आंबट आहे. त्यामुळे तुमची कैरी जितकी आंबट आहे ना त्यानुसार तुम्ही इथे गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. इथे मी ना पाऊण वाटी गूळ घेतला, अर्ध्या वाटीला थोडा वर घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडा अजून गूळ घेणार आहे. मला वाटलं हा पुरेल गूळ, पण कैरीची टेस्ट करून बघितली तर कैरी खूप आंबट आहे. 3 कोळी बरोबर निघाल्या माझ्या आणि एक कोय जरा खराब आहे, त्यामुळे ही कोय आपण फेकून देणार आहोत. आणि ह्या कोयी आहेत ना, या पण आपण फेकून नाही द्यायच्या, या मी कुकरला लावणार आहे. इथे कुकरमध्ये ना मी पाणी टाकून घेतलंय. आपण इथे कुकरला 2-3 शिट्ट्या करून घेऊया. इथे ना कढई किंवा एखादा पॅन असा ठेवून घ्या. पॅन आपला गरम होतोय तोपर्यंत मी इथे तुम्हाला मसाले काय काय घेतले दाखवते. 1 चमचा हिशोब आहे, अर्धा चमचा जिरं आहे, 1 चमचा तीळ घेतलेत. तुम्ही इथे मी इथे सफेद तीळ घेतले, तुम्ही इथे काळे तीळ घेतले तरी चालेल, किंवा जर कलोंजी असेल तर ती घेतली तरी चालेल. थोडंसं अगदी ओवा घेतलाय मी आणि पाव चमचा मेथीचे दाणे घेतलेत आणि अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. इथे माझा पॅन गरम झालाय. इथे 1 चमच्याला थोडं कमी मी तेल टाकलंय. इथे तेल गरम झालं ना की थोडं हिंग टाकायचंय आणि इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. तसेच आपण हे मसाले पण टाकून घेऊया. इथे तीळ उडायला लागलेत म्हणून मी हे झाकण ठेवलं. ते हे गरम झालं ना कैरी टाकून घ्यायची. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे अगदी थोडे बेसिक मसालेच टाकतात, खूप काही टाकत नाही. अर्धा चमचा हळद घेतली आहे मी, अर्धा चमच्याला थोडं कमी धणा पावडर आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची. तसेच इथे 1 चमचा काश्मीरी लाल आहे आणि हे काळं मीठ आहे, अर्धा चमचा टाकूया. आणि ते साधं मीठ आहे हे सुद्धा मी अर्धा चमच्याला थोडं कमी टाकते. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे ते आपण थोडं पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकलं ना की हे झाकण ठेवून थोडं आपण कैरी शिजवून घेऊया. इथे 1-2 मिनिटं झालेले आहेत.
आपण आता हा गूळ आहे आपण टाकून घेऊया. कैरी आंबट किती आहे त्यानुसार तुम्ही इथे गूळ घ्या. इथे तुम्ही साखर पण घेऊ शकता. खडी साखर असते ती बारीक करून टाका. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे टाकू शकता. आणि पुन्हा हे झाकण ठेवून आहे ना शिजवून घ्यायचंय. मध्ये मध्ये चेक करत राहायचंय. इथे ना 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आपण बघूया हे शिजलंय का. बघू शकता हे खूप छान शिजलंय. तुम्ही हे असं पण ठेवू शकता किंवा हे असं स्मॅश पण करू शकता ह्याच्यात. पण मी हे ना ह्याच्यातलं पाणी आहे ना हे अजून थोडं आटवून घेणार आहे. आता ह्याच्या पुढे इथे झाकण नाही ठेवायचंय, हे असं नुसतंच आपण आटवून घेऊया. इथे थोडी टेस्ट घेऊन तुम्ही बघू शकता, मीठ वगैरे किंवा गूळ वगैरे कमी असेल तर टाकू शकता. तोपर्यंत इथे आपण आहे ना कैरीची कोय कुकरला लावली होती ना ती आपण काढून आहे ना एका वाडग्यामध्ये ठेवून थंड करून घेऊया. आपण याचा ना पन्ह करणार आहोत. हे हाताने थोडं स्मॅश करून घ्यायचंय, पण हे खूप गरम आहे. तुम्ही बघू शकता वाफा निघतायत. ते मी पंख्याखाली गार करून घेते. इथे ना अजून मी 2-3 मिनिटं ठेवून घेतले. ह्याच्यातलं पाणी बऱ्यापैकी आटलंय. हे आपण घालवून टाकूया. हे थंड झालं ना की हे पुन्हा थोडं अजून आटतं ते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना किचनमध्ये ना यावंसं वाटत नाही अजिबात. त्यामुळे ना भाजी वगैरे नसेल किंवा भाजी करायचा कंटाळा आला असेल, किचनमध्ये यायचा कंटाळा आला असेल, खूप गरम होतं, तर तेव्हा आपण हे चपाती भाताबरोबर पण तुम्ही खाऊ शकता किंवा पुरी झाली, नान झाले किंवा फुलके झाले, कशाबरोबर ही रेसिपी आहे ना खूप छान लागते. आम्ही याला कैरीची चटणीच असं म्हणतो. तुमच्या इथे काय म्हणताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हे आपण आहे ना एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे आपली ची रेडी आहे, तर नक्की करून बघा, खूप छान होते. आणि किचनपासून थोडा वेळासाठी का होईना आराम मिळेल आपल्यालाच. हे थोडं गार झालं ना की आपण झाकण लावून ठेवणार आहोत. हे जर फ्रीजमध्ये ठेवलात ना अगदी 2 ते 3 आठवडे छान राहतं हे. आणि जर बाहेर ठेवलं तर 4-5 दिवस पण ते छान राहतं. पण हे अगदी थोड्या प्रमाणात बनवा, अगदी 8 दिवस खा आणि पुन्हा बनवा. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. आता आपण कैरीचं पन्ह बघूया. इथे हे पाणी थोडं गरमच आहे, ह्याच्यात मी थोडं थंड पाणी टाकणार आहे. आणि हे हाताने आहे ना स्मॅश करून घ्यायचं आहे. थोडं हे गरमच आहे.
पूर्ण कोयीच्या वरचा जो गर आहे ना तो पूर्ण घ्यायचा आहे. तसेच तुम्ही इथे ना जर कैरीची केसं वगैरे असतात ना, शिरा वगैरे, त्या तुम्ही इथे गाळून घेऊ शकता. पण मी नाही गाळत, मला हे आवडतं. म्हणजे ते जे असे मध्ये मध्ये येतात ना थोडे थोडे दाणे, तर ते खूप छान लागतात. आणि ह्याच्यात मी गूळ टाकणार आहे. तुम्ही जर साखर किंवा पिठी साखर वगैरे टाकत असाल ना तर तुम्ही टाकू शकता, पण मी शक्यतो गूळ टाकते पन्ह्यामध्ये. आणि गूळ पण छान बारीक करून घ्यायचा आहे. इथे थोडं काळं मीठ आहे, हे मी टाकून घेणार आहे. अगदी पाव चमचा आहे, अगदी पाव चमच्याला पण कमी साधं मीठ आहे हे. पाव चमचा जिरा पावडर आहे, हे मी घरी करते आणि जिरा भाजून करते, त्यामुळे तुम्हाला जर पावडर टाकायची असेल ना तर थोडं जिरं भाजा आणि मग टाका. आणि ऑप्शनल आहे, पण मी अगदी थोडं काश्मीरी लाल टाकते. जर लहान मुलं पिणार असतील तर तुम्ही टाकू नका, स्किप करा. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात तुम्ही थोडं आलं किसून वगैरे पण टाकू शकता, ते पण खूप छान लागतं. आता आपण ह्याच्यात थोडे पुदिनाची पानं आहेत ना ही टाकणार आहोत. ह्याच्यात तुम्ही जर खात नसाल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. पुदिना शरीराला थंडावा देतो, त्यामुळे शक्यतो टाका. नाहीतर मग मिक्सरला बारीक करून गाळणीने गाळून तुम्ही ह्याचं पाणी जरी टाकलं ना तरी चालेल. आणि लास्टला थोडी वेलची पावडर आहे, ही टाकणार आहे. ऑप्शनल आहे, मी फक्त हे गार्निशिंगसाठी करते. इथे आपला ना पन्ह झालेला आहे. गरमीच्या दिवसात पन्ह वगैरे मठ्ठा नक्की प्या, शरीराला थोडा थंडावा मिळतो. इथे आपलं कैरीचं पन्ह रेडी आहे, तर नक्की ट्राय करा. आणि इथे कैरीची चटणी पण रेडी आहे. तर या दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशा वाटल्या. इथे मी कैरी एकदम बारीक बारीक चिरून घेतलेली आहे, ती टाकूया. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.